सिलिंग काय करूचा आता?
म्हणजे मूळ आमच्या घराकडे आणि लांबी आमची असं ती अठरा फूट लांबी आहे, रुंदी आमची नऊ फूट.
नऊ फुटात सिलिंगमध्ये ना तीन प्रकार येतात. एक येता पी यू सी, त्यानंतर पी ओ पी घेता आणि एक येता अजून एक दोन बाय दोन ऑफिस सिलिंग. ती जी सॅम्पल पीस दाखवलं ना त्याची क्वालिटी येता अशी.
हम्म.
ते बघा, जी डी टी सिल्वर लाईन या त्याच्याप्रमाणे नाव असतात.
हा हा
त्यानंतर हे बघा, ही जी येतात ती फ्लुटेडमध्ये हेवी क्वालिटी, एकदम जाडशे फरक आहे बघा दोघांमध्ये.
हा हा याच्यात याच्यात फरक आहे.
हे थिकनेस बघा किती आहे.
सीट बद्दल तर माहिती आपण घेतलेलीच आहे आणि आता आपण गेलो त्यांच्या घरात, म्हणजे प्रत्यक्षात काम कसा त्या बघ गेलो, तर आपण बघूया.
बाहेरनच सुरुवात बघा, हे बघा इकडनं, हे बघा आतमध्ये जाऊया.
हम्म, हे बघ.
कसे काय म्हणजे welcome back to our new vlog. म्हणजे आजचा थंबनेल आणि टायटल तर तुम्ही बघितलात. तर जसं की आपल्या घराचं काम चालू असा, हॉलचं वगैरे काम झालेलं असं कंप्लीट, टाईल्सचं वगैरे तुमका आता थोडंसं दाखवते जेवढा झाला तेवढा. आणि आपण आज मंडई जरा वरती आमचे पत्रे असतात, तुमका माहीतच असतात पहिल्यापासून पत्र्याचं घर असा. तर वरती काही सिलिंगची आयडिया आहे का ती बघूची असा. तर आत्ता वेळ मिळालो आहे तरी पण जाता आता एक ऑर्डर असा जी कुडामध्ये आपणाक देऊची असं मोठी, तर ती देऊन नंतर तिकडे जाऊचा. तर आपल्या झारापच्याकडे कळाला की सिलिंग वगैरे व्यवस्थित मिळतात त्यांच्याकडे म्हणून, आणि एक आयडिया पण मिळात की कशा प्रकारचे बनवून आपण घेऊ शकतो. सो तिकडेच चाललो. तर दिव्या, मी आणि आई जातो. पाऊस हल्ली दोन तीन दिवस जसं की पडणारच असतो जोरदार, तर सोळा तारीखपासून तर आता कंटिन्यू पडता थोडं थोडं. आज पण पावसाचं प्रमाण तसंच आहे जास्त. तर बाहेर पडूया, आईची वाट बघतोय. चला बघा आई बाहेर पडली.
पिशवी आहे.
पिशवी आणि ती ऑर्डर आजी की कुडामध्ये देऊची आहे आपणाक, पेटी आणि मसाला.
हम्म.
चला बाकी तुमका तिकडे दिसत असतं आता पॅकिंगचा सामान हा आजचा. चला वरच्या घराकडे जरासं तुमका दाखवते आता. हे बघा बाहेर असा दिसता, अजून काम आहे भरपूर. ओके, तर एवढा काम झालेला आणि इकडे लाईट लावूया. ओके, सो कालच पुट्टीचा काम केलेला असा, हे बघा, आणि टाईल्स वगैरे लावलेली असत, जे की आपण बोलवतो टाईल्स आणलेलो लावतलो कुठेतरी इकडे लावलो. किचनचं पण काम झालेलं असं कंप्लीट झाल्यावरच तुमका दाखवते. सो हे वरती पत्रे तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे दिसतात. तर म्हटलं बघूया सेलिंगची काय आयडिया मिळते का आणि बजेट कसं असतं बघूया. बजेटमध्ये बसला तर आपण करून घेतो, मग त्याच्या अगोदर जाऊन चौकशी तरी करून येऊया, नाही तर कळायचा नाही. झाला आई, आई आणि रिक्षातच बसली. चला लाईट बंद करूया.
हा?
चलो
हा? तुला टॉप
मागे ठेव.
ना
चावी आहे काहीतरी वर ठेवले मला सांगल्याने.
ती देवाकडे हॅलो खेळ फोन करता. हा.
ओके, तर मंडळी फायनली आपण पोहोचलो झारापमध्ये आणि आपण इकडे जायचं असं करेल या साईडला बघू शकताय. गुरुकृपा लांबना तर नाव दिसता. रोडचा काम चालू असल्यामुळे सध्या अशी परिस्थिती आहे. वाटतंय ना.
तर आता आमच्या घराचं सिलिंग करूचं आमचं काम झाला, तर त्याच्यासाठी थोडी माहिती द्या, म्हणजे कशा प्रकारे असतात काय.
सिलिंग काय करूचा आता?
म्हणजे मूळ देत आमच्या घराकडे. आणि लांबी आमची असं ती अठरा फूट लांबी आहे, रुंदी आमची नऊ फूट.
नऊ फुटात. सिलिंगमध्ये ना तीन प्रकार येतात. एक येता पी you see, त्यानंतर पी ओ पी घेता आणि एक येता अजून एक दोन बाय दोन ऑफिस सिलिंग. तर कुठचा करूचा तुमका?
हम्म हम्म. तर आमका साधारण बजेटनुसार असा मीडियम.
मी तुमका डिझाईन डिझाईन दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही हे बघा पी you सीचा आणि कसं येतात ते.
हा हा डिझाईन दाखवा.
हे बघा, हे हा पी ओ पीचा, असे पी ओ पीचे येतात.
हम्म
त्यानंतर पी you सीचा येतात ना, ह्या बघा, ह्या पी you सीचा ह्या बघा.
हम्म
आणि जो तिसरा प्रकार आहे ना तुमचा दोन बाय दोन सिलिंग, तो फोटो तुमका दाखवत आहे. हे बघा, ह्या दोन बाय दोनचा सिलिंग ऑफिस शीट सारखा
हम्म. हा, म्हणजे थोडक्यात हे वर असतात.
ह्या वर असत असे.
हा हा
त्यामध्ये मॉडिफाय पण पी you see पण तुम्ही एका ॲड करू शकता. त्यामध्ये डिझाईन कसं असला ना, समजा तुमची रूम किती समजा दहा बाय बाराची असतात, तर त्याप्रमाणे आम्ही डिझाईन कम्प्युटरमध्ये करतो. जसं तुमका मॉडिफाय शीट लावायचे आहेत ना, त्यामुळे सॅम्पल शीट समोर तिकडचे, त्या सॅम्पल शीट सिलेक्ट करा आणि त्याप्रमाणे डिझाईन करून तुमका आम्ही डायरेक्ट ह्याच्या साईडवरून करून देतो.
हा हा. आणि अजून एक म्हणजे आपल्या बजेटनुसार करून.
हां, बजेटनुसार जास्त खर्च नाही. दहा बाय दहाच्या रूम फक्त दहा हजार रुपये खर्च येतात.
हा हा.
त्या आता समज शंभरपासून एकशे ऐंशीपर्यंत रेट असत, शंभरवाले आहेत, एकशे तीसवाले आणि एकशे ऐंशीवाले. तुम्ही जो सिलेक्ट करा त्याप्रमाणे तुमची कॉस्टिंग होते.
हम्म, नका जरा सॅम्पल दाखवा बरं.
सॅम्पल पीस आहे बघा, एकशे तीस रुपये स्क्वेअर फूट. डायरेक्ट मग फिटिंग करून सगळं मिळतं याच्यामध्ये. आता सॅम्पल पीस तुम्ही जो सिलेक्ट करा त्याप्रमाणे तुमका त्यावर डिझाईन होतली.
हा हा.
आता नॉर्मली काय तुमचो बॉक्स असतो किंवा ते आम्ही डार्क शीट वापरतो आणि जे प्लेनचं एकदम हे आता का व्हाईट शीट वापरतो एकदम फेंटमध्ये.
हा हम्म.
आणि इथपर्यंत इथपर्यंत टाईप होते ते याच्यापर्यंत. जो तुम्ही सिलेक्ट करा त्याप्रमाणे शीट यूज होतली.
हे कुठचे म्हटलं? P P U C.
P U C P U C हे पी you see तुमका पी ओ पीची शीट ही दाखव, दोन बाय दोनची शीट.
आणि
हे बघा, हे बघा, ही दोन बाय दोनची सिमेंट शीट येतात, ही पण ऑटोप्रूफ, ते ते पण वॉटरप्रूफ पी you C वाले.
हम्म. हा, हे याच्यातले.
हां, त्याच्यातलं डायरेक्ट असे असे बसता, डायरेक्ट तुम्ही काढू पण शकता फिटिंगवर.
हम्म हम्म
हे बघा, ही जी सॅम्पल पीस दाखवलं ना त्याची क्वालिटी आता अशी.
हम्म
ते बघा, G T P silver line त्या त्याच्याप्रमाणे नावं असतात ती.
हम्म. हा हा
त्यानंतर हे बघा, ही जी येतात ते फ्लुटेडमध्ये हेवी क्वालिटी, एकदम जाड शेड.
हा हा, याच्यात याच्यात फरक आहे.
फरक आहे बघा दोघांमध्ये, हे थिकनेस बघा किती आहे.
हा.
फ्लावर सारखे वाटतं ना.
फ्लावर सारखे एकदम घट्ट येतात. आता कोणी मारे काही विषय ना, कोणी उडी मारू दे.
हम्म. हम्म हम्म.
आणि हे तुमचे भिंतीक लावतो आम्ही. हे बघा, एक ज्याच्या एकदम हेवी टीव्हीच्या पाठीमागे टीव्ही युनिटसाठी वापरतो.
म्हणजे शोकेससाठी आणि
हे पण तुम्ही लावू शकता भिंतीमध्ये.
हा.
आणि हे काय वॉरंटी लागते, माझ्या टेन्शन काही नाही. आणि सगळे वॉटरप्रूफ आहे.
हम्म हम्म. सीट बद्दल तर माहिती आपण घेतलेलीच आहे आणि आता आपण इलो त्यांच्या घरात, म्हणजे प्रत्यक्षात काम कसा त्या बघ गेलो तर आपण बघूया.
बाहेरनच सुरुवात बघा, हे बघा इकडनं, हे बघा आतमध्ये जाऊया.
हम्म, हे बघ. ही फरशी
हा, ही फरशी तुम्ही मार्बल लावू शकता, ही फरशी लावून देतो. मार्बल you sheet मध्ये जातात.
हा हा.
ते पहिले रेडी होती, मी काढून टाकली ती, पण लावत नाही.
म्हणजे आपण बेडरूममध्ये एंटर केलो त्यांच्या आणि बेडरूमचा असा केलेला बघू शकताय. हे बघा, अशा प्रकारे आतमध्ये आपण हे लाईट्स पण बसवू शकतो या सिलिंगमध्ये, वॉल सिलिंग. एक मस्त आला की आपण एक आयडिया पण मिळता की आपण करून घ्यायचं असलं तर कशा प्रकारे करून घेतलो, तेव्हा प्रत्यक्ष बघतो का. सो तिकडे तर आपण मस्त डिस्प्ले तर बघितलो, पण इकडे गेल्यानंतर एक प्रत्यक्ष बघून मिळाला की बसवून झाल्यानंतर साधारण कसं लुक येत असतात. हे बघा. आणि एक चांगलं झालं की आपल्या सिंधुदुर्गामध्ये कुडामध्ये आपण कसा बाहेर जाऊची गरज नाही हा ह्याच्यासाठी. आणि आपले मराठी माणूस मंडळी डायरेक्ट तुमका घराकडे भेटते, त्यांच्या घराकडनं आमच्या घराकडे, कारण पाऊस जसा की बोलतोय चालू हा, एवढ्या जोरात चालू हा. राजू घर चला, नॉन स्टॉप पाऊस, पावसान जोर धरले ना. काय गे
चला आता घरात जाऊया एकदा.
<laughs> घेतला सगळा, चलो खाऊ.
चल.
पळ पळ
फळ म्हणजे हातातला पडलं तर शाळेत भेटाचा ना.
जाता ना.
डिंगलू काय करता?
तपश्चर्या करता
हा काय घेऊ?
वर बसून तपश्चर्या करता.
सगळ्यांका थंडी लागली मग काय हो, सगळ्यांका थंडी लागली.
हा? सगळ्यांका.
पाऊस थंडच पडता.
का झाडाबाहेर आणि येताना खूप पाऊस, मरणाचा पाऊस.
ठेवूया सगळा जाग्यार. मंडळी हातपाय वगैरे धुवून इलो आणि आज घाई झाल्यामुळे टाइम न मिळाल्यामुळे कुडात नाही येता येता पाणीपुरी आम्ही घराकडे. हे बघा, आणि सगळीकडे ऑर्डरचा सामान असल्यामुळे त्या जागा जागा मिळात त्याच्यात सध्या जेवणाचे पण एकदम ह्या होता आमचा, जसा जिकडे जसा मिळत तसे बसतात.
<laughs> खूप दिवसांनी घरात बसाक जागो नाही. बसा गावात त्याच्यात ऍडजस्ट करू.
कुडातली पाणीपुरी
भाजी व्हायचंच दिलं.
हो, चारच्या म्हणून खूप कमी दिले.
आधी ती टेस्ट करून बघ. आम्ही काय खाऊयाच या मंडे खाऊ
मस्त
मस्त
भारीचा खा मग.
बरी या.
हम्म.
हा
पाणी कसं त्यांच्याकडला प्रॉपर केलेलं असतं.
तर मंडई सिलिंगचो आई रेट ऐकान तुका कसं वाटला? वाटता ना की खूप खर्चिक आधी
हम्म आधी आमका वाटलेला काय काहीतरी मोठो खर्च असतलो, पण असं काय नाही. जसं आपल्याक हव्या त्याचे डिझाईन सिलेक्ट करून आपण आपल्या बजेटनुसार करून घेऊ शकतो. आता आमचा
दहा बाय दहाच्या रूमा किती बोलले? दहा हजार रुपये खर्च.
दहा हजार रुपये खर्च येतो लोकांना. आणि लाईट
म्हणजे दुकान दुकाना वगैरे ज्यांचं कोणतं गाळं वगैरे असं त्यांका असं आकर्षक काहीतरी करूचं असं तर मस्त आहे एकदम.
आणि काय लाईटीचं थोडंसं खर्च येत.
आणि एक चांगली गोष्ट काय वाटली, बाहेरचे कोण ह्या ह्याच्यात दिसाक नाही, म्हणजे आपले लोकल मराठी व्यावसायिक असं ह्या आधी भारी वाटला.
हा तर कधी कधी माहिती नसतं आपले लोक, म्हणजे आपले मराठी लोक असे बिझनेस करत असतले, कारागीर असतले, पण असं ऐकायला बरं. आणि ते लोक कसे आपल्या आपल्या बजेटनुसार करूनही देतात, कारण त्यांना माहिती असता आपल्या माणसांची कंडिशन काय असता, कोणा करूचा असता.
तच
आता आपण छतच थोडक्यात ह्या ह्याच रूमाक आता ह्या केला ना छत, आता आम्ही तर मकडे चार का पाच हजाराचं छत करून आणलं तर तो जास्तीत जास्त चार पाच वर्ष येतलो. त्यांच्याकडे असा लाईट लाईफ टाईम राहणारा पण ह्या असा नाही काय त्यात
हम्म असं एक भारी आहे काय म्हणजे जवळपास सिंधुदुर्गात असो डिस्प्ले खंय नाही हा कोल्हापुरात, तर इकडे चांगलं मस्त डिस्प्ले लावलेले म्हणजे कळतं व्यवस्थित बहु वेगवेगळे प्रकार कुठचे असत.
हां हां. आणि सिंधुदुर्गात आपल्याकडे पहिलाच असा आता त्यांचा दुकान
हम्म तिकडे डिस्प्ले आपणाक बघूक मिळता,
डिस्प्ले बघूक मिळता, आपल्याक सिलेक्ट करूक मिळता जसं हव्या ता.
एक बरा सिलेक्ट करूक मिळता.
हां
फोटो बघण्यापेक्षा प्रत्यक्ष सीटच बघली काय काम झालं ना,
हां, प्रत्यक्ष सीट बघून सिलेक्ट करूक मिळता. आता आम्ही एक सीट केलं बघू, आमचं आता झाल्याशिवाय कळायचं नाही, कारण केल्यानंतर कळतं आता कसा दिसता काय.
ते एक मस्त गोष्ट. अजून घराचं काम असा, घराचं काम लवकर जावं कारण लगेच चतुर्थी येतं, त्याच्यामुळे इकडे पण पेंटिंग काम वगैरे सगळं असतं. तर असं विषय आहे मंडळी. आता आपण पाणीपुरीकडे लक्ष देऊया. तर येवा परत एकदा खाऊक.